सुंदर अशी जोडी सुटली बघा या ठिकाणी. प्रसाद शिंदे एक जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे, संगमेश्वर तालुक्यातला भडकंबे गावचा सुपुत्र. जाऊ दे जोरात, पुढे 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 परतानावर जोडी गेली. चाल लवकर आता वाढो. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे आला. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. शिवा आणि सोन्याचा साज पळतोय, गव्हाणेकरांचा साज आहे.
तेवीस एकाहत्तर.
रुपयाचे लक्षात असू द्या. शिट्टी वाजली, जोडी सुटली. पन्हाळे गावात आलेला जर्सी बघा कसा पळतोय. अतिशय सुंदर वेगाची जोडी आहे. जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग लागलाय. चल वाढव वाढव वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. दहा जणांना गुलाल लागणार आहे, दहा जणांना पारितोषिक मिळणार. अतिशय सुंदर जबरदस्त जोडी पळाली. पिलके खावली.
वीस अठरा.
इथं पण जर्सी बैल आहे. जाऊ दे जाऊ दे, झेंड्याला घातलं, जाऊ दे, बाहेरचं काय नाही म्हणतोय. पुढे कर पुढे कर पुढे कर, ड्रायव्हर झेंडा नको. गेला पक्ष. चल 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 चल, सुंदर जोडी सुटले. जाऊ दे, झेंडा सपाट, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे बाहेरच्या बैलाला आडवे. अनिकेत गोपाळ आता दाखव तुझा तडाखा. चल वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त बघा, बारकं वासरू कसं पळतंय. अतिशय सुंदर.
एकोणीस बावन्न.
हो चल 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 चल, जाऊ दे, जाऊ दे पुढे. बादल आणि जादूचा साथ पळतोय. सिद्धू गोपाळ तरबेज ड्रायव्हर आहे. चल घे जादू गाडी. वाढव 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 वाढव. जबरदस्त बघा काय वेग लागलाय. अतिशय जबरदस्त. वा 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 वा, सुंदर.
सतरा सत्तावन्न.
चल, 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 जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. पुढे, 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 पुढे. घे. अरे, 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 दुर्दैव, शेवटचा झेंडा लागला. दुर्दैव, काय गती होती बघा. खरोखरच मी याला दुर्दैव म्हणेन. बघा काय गती, आपला बैल कसा जातो बघा. जाऊ दे पुढे. चल, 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 चल. बारक्या आणि पिंट्याचा साथ होतोय. कुठे गेला कोपऱ्यात? कोपऱ्यात कुठे गेला? अरे फिरे. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात गती वाढव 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 वाढव. काय झालं बैलाची गती काय एवढी कमी झाली? ज्या गतीनं गेला त्याच गतीनं पुढे यायला पाहिजे. दादा बाहेरचा बैल कमी पडतो. हे पुढे घे, पुढे घे, पुढे घे. ड्रायव्हर मात्र पूर्णपणे प्रयत्न करतोय. सव्वीस एकोणचाळीस. बघा कशी बैल पळतात. गावठी बैल असून सुद्धा वेग बघा काय. अतिशय सुंदर जोडी पळते. जोडी बाद. ही सुद्धा जोडी झेंड्यात जाते. दोन चांगल्या वेगाच्या जोड्या झेंड्यात गेल्यामुळे बाद झाल्या. काय स्पीड आहे बघा. अठरा सेकंदात जोडी आली. बघूया आता चित्र्याने फायटरचा साथ पळतोय. छोट्या दादानं बघा एकाच बैलावर या ठिकाणी स्टेअरिंग टाकलं. चल घे जोरात, बैल फिरायला बाहेर का जातोय? वाडा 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 आला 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 बघा चित्र आणि फायटरचा साज आला. अतिशय सुंदर जोडी पळते आहे.
एकोणीस एक्कावन्न.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, आल्यासारखा काहीतरी काम कर. जाऊ दे पुढे. हा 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 ड्रायव्हर कमाल करणार वाटतं. जाऊ दे, झेंड्याकडे नाही जायचा, झेंड्याकडे नाही जायचा. अजून टाइम आहे निवडणुकीला, पक्षात प्रवेश आपण नंतर करू, आता आधी मैदान पूर्ण कर. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. शेवटचा झेंडा सांभाळ बाबा, तिथे चांगले चांगले टेकले जाऊन फिरव आता, फिरव फिरव फिरव. असू दे, कधी कधी ससा आणि कासवाच्या शर्यतीत कासव पण जिंकतो. हा कासवाच्या गतीने येतोय, हरकत नाही. हा शाबास पडला. काय कवऱ्या घेतोस का मासा आहे कधी? एखादी कुर्ली बिर्ली लागली नाही ना हाताला? आला आला आला, मैदान पूर्ण केला नाही पण. वा, परत करतोय, परत खेकडा गावला वाटतं. अरे उठ बाबा रे, उठ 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 उठ. आला आला.
पन्नास सेकंद पंच्याण्णव पॉईंट.
पंच्याण्णव. जाऊ दे पुढे, बघूया काय करतो बंटी शिंदे. सुंदर वासरू करताय. अतिशय सुंदर वेग लागलाय. पुढे घे, पुढे घे, फिरव आता, फिरव फिरव फिरव. येऊ दे जोरात. बघूया लक्ष आणि कोल्हा बघा कसा पळतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. या कोल्याला बहुतेक कोंबडी दिसली, बघा कसा पळतोय.
वीस झिरो सात.
जाऊ दे, गती वाढव, गती वाढव. काय करतोय ड्रायव्हर बघा, नुसत्या थापा टाकतोय. काहीतरी कर दादा, बैलाची गती वाढायला पाहिजे. आपला बैल असा मुलं असतोय का? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. फिरव फिरव फिरव, झेंडा सांभाळून फिरव. आता तरी वाढव. घे, घे, बाहेर जाताना गेला धीम्या गतीनं, येताना मात्र गती वाढली आहे. बराच वेळ गेलाय. तीस अठ्ठावीस.
तीस अठ्ठावीस.
बघा कसा पळतोय तो. रायफल उजवीकडे आणि राणा डावीकडे. बैल गेला झेंड्यात जोडी बाद. द्वारकानाथ शेठ माने आपलं या ठिकाणी. बघा आपले कसे पळते. जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ पुढे, जाऊ दे. अतिशय सुंदर जोडी घेऊन आला. आला बघा सोन्या आणि सोन्याचा साजाला. अतिशय सुंदर. सतरा अठ्ठावीस, सतरा सेकंद.
सतरा अठ्ठावीस.
चल, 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 जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. गती वाढव, गती वाढव. जाऊ दे पुढे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सतरा अठ्ठावीसचा रेकॉर्ड आहे चिपळूणकरांचा. एवढे जोरात, एवढे जोरात, एवढे जोरात. टायगर आणि हरण्या बघा कसा पळतोय. एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे.
तेवीस बारा. तेवीस बारा.
चल, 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 गती वाढव, गती वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. घे बैलाला, लाडक्या बैलाला.
वाढव आता, वाढव वाढव वाढव. येऊ दे बघा लाडक्या कसा पळतोय. गुंड्या संघाच्या बैलात ताकद जास्त असते. अतिशय सुंदर.
अठरा बासष्ट.
अठरा बैलाच्या पायात नांगर का? वाडा वाडा वाडा. पुढे जाऊ दे बैल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे बाहेरच्या बैलाला आत घे. आता या ठिकाणी गती वाढायला पाहिजे. सुंदर अशी जोडी पळते बघा या ठिकाणी. बाहेरचा बैल बराच कमी पडतोय. अतिशय सुंदर. एकोणीस अडतीस.
एकोणीस अडतीस.
जबरदस्त वेगाची जोडी सुटली बघा. मार्लेश्वरकरांचा सोन्या आणि पावर परत एकदा देवाने ही जोडी पळवतोय. जबरदस्त कट मारलाय बघा. अतिशय सुंदर प्रस्थान झालंय. आला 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 आला. उवा, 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 उवा. जबरदस्त.
सोळा त्रेपन्न.
सगळे रेकॉर्ड ब्रेक. पांडू पांडू आणि पंड्या बघूया काय करतो. विहान जाधव एक नामांकित ड्रायव्हर आहे. भाई पुढे जाऊ दे. अरे गेला लागला जोडी बाद. एक चांगली जोडी या ठिकाणी बाद होते. तेवीस बाराला मैदान लाल झालंय. शंकर आणि महादेव पळतोय. श्रावण महिना आहे. बघूया काय करतो ही जोडी. नवलाई देवी प्रसन्न गव्हाणीकरांचा शंकर आणि महादेव. सिद्धू गोपाळ मामांचे ड्रायव्हर आहे. फिरव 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 फिरव. वाढव, गती वाढायला पाहिजे. काय झालं असं काय करते? वाढव जोरात, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. बैल शिस्तीची आहेत पण गती खूप कमी आहे. पंचवीस चौपन्न. चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. झेंडा समोर. जबरदस्त वेग आहे या जोडीला सुद्धा. अतिशय सुंदर जोडी पळते. घे बाहेरच्या बैलाला आत घे. एवढे जोरात. आता वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. विहान जाधव मामांचे ड्रायव्हर आहे. कोसुमगावचा सुपुत्र लाराला पळवतोय. सुंदर.
एकोणीस एकवीस.
एकोणीस एकवीस. जबरदस्त जोडी आहे. बंटी सुट्टी जोडी पळवतोय. अतिशय सुंदर जोडी सुटले बघा. मथुर आणि नंदाची जोडी आहे. फिरव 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 फिरव. परता करा. लागले झाले गती वाढायला पाहिजे. बाहेरचा बैल बघा काय तावाचा आहे. आपला वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर जोडी पळते. डाऊन डाऊन जबरदस्त आहे.
एकोणीस चाळीस.
शिवानी मोर्याची जोडी आहे. बघूया परत एकदा बंटी पळवतोय. सुंदर वेगाची जोडी आहे. काय करतोय बघूया. बंटी दादाच्या हातात बैल दिलेली आहेत मालकाला. फिरव फिरव, चल चल, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. आला आला आला. गती वाढव, गती वाढव, येऊ दे जोरात. अरे वा, सुंदर वासर पळतात बघा. नाथ खुळा. वीस पंधरा. नाही चिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया काय करतोय शिवा आणि सुंदर. अरे काय चाललंय ड्रायव्हर? आता काय करायचं ते तुला एकट्यालाच करावं लागणार. कोण नाही मदतीला येणार. काय कोण कर एक गोल बाहेर लागला, हरकत नाही. दुसरा लागता कामा नाही. याला पक्षात प्रवेश. जोडी बाहेर. असा असतो बघा. एकदा बैल जर सुटला नाही ना की मग तो बैल मूड मध्ये पळतच नाही.
आता काय करणार? ड्रायव्हरला काय करायचंय ते करू द्या. संत गतीनं जोडी चालले बघा. सागर आणि सोन्याची जोडी येताना तरी वाढव वाढव वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. ड्रायव्हर प्रयत्न करतोय, घे मागे, खांद्यावर घे, खांद्यावर घे, बैलाला उचलायला लावला तो बघ. दमला तो बैल, दमला. बाहेरचा बैल पळायचंच नाही म्हणतो. एकोणतीस आणि ते जोडी पळवते. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे या ठिकाणी लांजा तालुक्यातला. बघूया काय करतो. सुंदर प्रकार झाले. घे वाढव, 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 वाढव. सोळा सेकंदाचा रेकॉर्ड आहे या मैदानाचा. एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे. गुलाला द्यायची असेल तर वीस सेकंदाच्या आतमध्ये यावं लागणार. आला बावीस तेरा.
बावीस तेरा.
जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे. सुंदर जोडी शिवाला पळवतो बावा. काय होणार बघूया. एवढ्या जोरात सुंदर गतीची बैल आहे बघा. गावठी गटातला पळतोय. आठ गती बैल एवढे जोरात. आला आला आला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बाहेरनं बाहेर येतो, वेळ वाढणार आहे, वेळ वाढणार आहे. एक बाहेर जाणार.
एकोणीस ब्याऐंशी.
अतिशय जबरदस्त डाव्या बाजूचा बैल जबरदस्त त्याने सगळ्याच्या मैदानात सुद्धा गाजवले. आज बघूया मोर्या त्याला कशी साथ देतोय. प्रसाद सुटतोय, परतानावर वेळ जातोय, परतानावर वेळ जातोय. पण वाढव वाढव, सोन्याला धर, सोन्याला धर. एवढ्या जोरात बाहेरचा बैल कमी पडतोय. एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, कारण एकोणीस सेकंदाला मैदान लॉक आहे. एकवीस एक्क्याण्णव.
एकवीस एक्क्याण्णव.
चल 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 चल. जबरदस्त वेगाची जोडी आहे. बंटी शिक्षणाला या जोडीला घेऊन अनेक वेळा गुलाल घेतलाय, पण जोडी जाते झेंड्यात. जोडी बाहेर. चला डीजे, बरोबर दहा मिनिटात घाटी जोड्या तयार करायच्या. घाटीवाले दहा मिनिटात तयार. आ, सुटला सुटला. चल जाऊ दे, वाढव वाढव. बाबू दादा बैलाला घे बाहेर, चला आत घे, बाहेर चला आत घे. येऊ दे जरा, येऊ दे जरा. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काय होतंय असं मागे पुढे मागे पुढे. बराच वेळ गेला. आतला बैल थोडासा मुस्कांडला, वेळ वाढतोय. बावीस त्रेचाळीस. सुंदर जोडी सुटली. आता बघूया, बराच वेळ गेला तरी सुद्धा सुटली चांगली झाली. घे बाहेरच्या मैदानात घे. शंकरला आत घे, शंकरला आत घे. आणि वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. मुन्ना पाटोळेंचा सोळाचा रेकॉर्ड आहे. अठरा दहा. बघा कसा येतोय राजासारखा. खर तर चण्याला सुद्धा मुन्नाच पळवतो, पण आज मुन्ना फक्त बघणार आहे त्याचा चण्या कसा पळतोय. आज बहुतेक उत्तम भाऊच्या हातात चण्याला दिले जात आहे. कोण आहे ड्रायव्हर? कोण आहे? देवागुरुकडे दिले जाते.
चल जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. पुढे दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे चालेल, घे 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 घे. फिरव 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 फिरव. आला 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 आला. अतिशय जबरदस्त. वाढव वाढव वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, हरकत नाही.
सतरा पंच्याहत्तर.
चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त गती घेतोय. आतला बैल तावावर आहे. जाऊ दे, बंटी काय करतोय? घे बाहेर चला, आत घे, बाहेर चला, आत घे. वाढव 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 वाढव. बाहेरनं बाहेरनं जातो. वेळ वाढणार आहे, वेळ वाढणार आहे. चल वाढव. आला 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 आला. अतिशय सुंदर.
एकोणीस सत्याहत्तर.
एकोणीस सत्याहत्तर. बैलाची सुट्टी उशिरा झाली, सुट्टी उशिरा झाली तरी सुद्धा बैल कव्हर करणार. वेग आहे बैलाकडे. अहो जोडी बाद, चांगली जोडी बाद झाली. दुर्दैव या जोडीचं, बैल नीट सुटलाच नाही तिथंच थोडी. जाऊ दे, झेंड्याकडे नको देऊ, झेंड्याकडे नको देऊ. घ्या, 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 जबरदस्त कट मारलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. आणि आता घे विशाल लाभ घे, विशाल लाभ घे. येऊ दे, येणार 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 येणार. आला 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 आला. जबरदस्त पिकअप आहे बघा विशालचा पिकअप बघा काय अप्रतिम, अप्रतिम जोडी पळते. वा.
एकोणीस पन्नास.
एकोणीस पन्नास. जाऊ दे जरा, जाऊ दे. काय करतो बघूया. बाहेरचा बैल असा काय करतोय? चंद्री भोपळ्या टुनुक टुनुक नाही चालणार. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बाहेरचा बैल म्हणजे गतीचा बैल असायला पाहिजे. आपला तावावर आहे पण बाहेरचा नाही म्हणतोय. अवधूत प्रयत्न करतोय, अवधूत प्रयत्न करतोय. आला अंतिम टप्प्यात.
पंचवीस एकोणसाठ.
बघूया काय करतो देवा. वाढव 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 वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आपलं वासरू बघा काय हरणासारखं पळतंय. जबरदस्त वासरू तावाचं आहे. आला रावण, आला रावण, आला. सुंदर, अतिशय सुंदर.
सतरा त्रेसष्ट.
चल जाऊ दे जरा. सुंदर आणि संजयाची जोडी पळतोय. डावीकडे पळतोय सुंदर, उजवीकडे पळतोय संजय. देवदासच्या गावकरांचा साथ पळतोय. उत्तम भाऊ चव्हाण ही जोडी पळवतोय. वाढव वाढव, जोडी वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. अतिशय संत गतीनं जोडी का पळते आज कळत नाही. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. देवाचा झाला लोंढा. वा, उठला उठला. चल वाढव. काय झालं? बैल का उभा राहतोय? बाहेरच्या बैलाला आत घे. खरं तर बाहेरच्या बैलाची सुट्टी थोडी उशिरा झाली होती.
छत्री घे.
आला आला, वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. या ठिकाणी जोडी पळते पण बराच वेळ जातो. एकवीस.
एकवीस सव्वीस.
शाहूवाडीचा आलेली घाटावरची जोडी आहे. सोन्या आणि पक्षा पळतोय. जोडी पडतानावर फिरो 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 फिरो. काय करतो परश्या? वाडा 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 वाडा. जबरदस्त वेग आहे बघा बैलाला, काय वेग आहे. अतिशय सुंदर जोडी पळते. वा, अठ्ठ्याहत्तर.